तर मंडळी, खेकडे पकडूची तुमका भरपूर इच्छा, आवड असा आणि तुमच्याकडे पिंजरे नाहीत किंवा तुमच्याकडे पगोले पण नाहीत, तर तुमच्याकडे काय साधना नाहीत, म्हणजे trap वगैरे काहीच नाहीत, तर अशा वेळी तुम्ही काय करशाल? तर काय नाही, malvani माणूस असा तो जुगाडान भरलेलो, म्हणजे जुगाड काय नाही काय करता. तर असोच एक जुगाड मी तुमच्यासमोर घेऊन इलय. तर कशा प्रकारे ते खेकडे पकडायचे काय ते आता मी तुमका दाखवतोय. आणि जर मंडळी खरंच जर ह्यो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्यासाठी उपयुक्त ठरतलो. व्हिडिओ शेअर करा आवडल्यास. तर चला मी तुमका दाखवते. मंडळी, हय बघू शकतास, हय आपल्याकडे जुना घोरप्या म्हणजे जा नेट असता म्हणतात, <clears throat> मासेमारी करतो आपण खाजनात, मासे वगैरे मिळतात आणि जेव्हा आता फाटता आणि पूर्णतः भंगारात टाकला जाता. आता त्या गडग्यावरती होता, मी आणून हय ठेवलंय आणि आता मी आपल्या घरी घेऊन जातले आणि त्याचो एक जुगाड करतले. तर जुगाड असो असतलो की ता मी कापतले, त्याचा जा थोडाफार जा नेट असतला ता बाहेर काढून त्याका एक रसी आणि ता बघू शकता सफेद कलरचा बोय, तर अशा प्रकारचा बोय मी बांधतलय. आणि ही भली मोठी आपली नदी असा, त्या भल्या मोठ्या नदीत खंयतरी एका पाच्यात मी हे केलेले जे जुगाड असतलो, जो जुगाड असतलो केलेलो तो मी टाकतले. तर मंडळी, कसो काय करतले या तुमका नंतर सांगतोय. आता काळोख तर होत येता, संध्याकाळची वेळा आणि उद्या शुक्रवार पण हा, खेकडे पण गिरायक कोण नाही कोण येताला. तर आपलं जुगाड सक्सेस होता काय नाही या बघूसाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जर व्हिडिओ आवडलो ना तर खरोखरच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मी आता पटापट घरी जाते आणि पटापट हे जुगाड करतोय आणि परत नदीत येतले. चला तर मग काळोख होतलो, बघूया आता काय ता. तर मंडळी, मी घराकडे इलय आणि तुम्ही बघू शकता अशा घोरप्या होता, तर जवळपास अर्धा अधिक हे केलंय, कापलंय आणि अशा प्रकारचे trap तयार केले. 1 2 3 4 5 6 7 8 trap असत. आणि तुम्ही बघू शकतास की ह्या trap मध्ये आहे ना वरती एक धोंडो लावलाय, म्हणजे जो आपलो गुळका म्हणतात घोरप्याक असतात ती लावलंय. एक रस्सी असा 5-6 फुटाची आणि त्याका त्याच घोरप्याचा या भँड म्हणजे वरती तरंगासाठी म्हणून या भँड लावलंय. पटापट वरती येऊन हे trap वगैरे मी तयार केलंय आता. आणि आपली नदी खाली असा, पाणी वगैरे असा.
तर चला तर मंडळी, वेळ नको घालवूया. त्या trapमध्ये ऐस म्हणून मी मोरीचा आपल्याकडे मांस असा, जिथे पाकाटे वगैरे असत ते लावतले, म्हणजे त्या वासाक खेकडो आतमध्ये येतलो आणि तो त्या जाळ्यात अडकतलो, अशी सिस्टीम केलेली असा. तर बघूया कितपत सक्सेस होता या. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत असा आणि व्हिडिओ आपलो इथून स्टार्ट होता. चला तर मी आता होडीमध्ये जातोय आणि पटापट ते trap असत ते टाकून ठेवते आणि 1-2 तासान बघूया कोणाक तरी घेऊन जाऊन उचलतले. तर मंडळी मी बघू शकतास नदीत इलय आणि नदीत म्हणजे आपल्या पाच्यातच इलय, कारण बाहेरच्या नदीत जर समजा पाच्यातल्याने गेला तर लोट लागात. आणि आपली जाळी बघू शकतास जो आपण जुगाड केलेलो तर ह्या ऐस असा मोरीचा, तर आता आम्ही त्या जाळीमध्ये फसवतलंय. आणि या साईडचा जो पाचो असा पूर्ण तो वरतीपर्यंत गेलो. तर लांब लांब धरून असे सगळे जे काय trap मी केलंय, म्हणजे होममेड झाळ्याचे जे काय trap केलेले असे ना, तर ते मी पटापट टाकून घेते. आणि तुम्ही बघू शकतास संध्याकाळ तर झालेलीच आहे, काळोख पडत इलो पूर्णपणे, त्याच्या आधी टाकून घेते. आणि 2-3 तासान मग येऊन म्हणजे तेव्हा काळोखच असतो तर तेव्हा येऊन मी उचलतोय. आणि जर समजा तेव्हा पण काय नसला तर परत एकदा सकाळी उचलतले. तर चला तर मंडळी, आता आपली होडी थांबत नाही, बघू शकतास तुम्ही खय होती आणि खय इली बघा एकदम तडीक. तर पटापट मी हा तयार करून घेते, दाखवते तुमका. एकटोच असे त्यामुळे जरा प्रॉब्लेम हा, सोबत कोण असता तर बरा झाला असता, म्हणजे डिटेलमध्ये तुमका सगळं दाखवू झाला असता. तर चला आधी होडी खंयतरी एका साईटी कशी लावून ठेवते आणि बांधून घेते पटापट मी, आणि नंतर ते टाकते trap. चला तर त्या पाजरेत मी टाकणं असतंय, पण थोडंसं प्लॅनिंग मी चेंज केलंय, कारण आता ओहोटीचो टायम हा, म्हणजे सुकती असा, त्यामुळे तिथला पाणी सुकताला बऱ्यापैकी. मग आपली होडी पण तिकडे जायत की नाही जायत आपल्याक काय समजायचं नाही, पण म्हणून हे मी आता हे काय केलंय की हे ऐस वगैरे असा ना आता बांधून घेतलंय आणि आपल्या जो मेन पाचो असा त्या ठिकाणी टाकतोय. तर बघूया, खाली वजन म्हणून आपण गुळक्या आता बांधलेला असाच, बघू शकतास तुम्ही. आणि ह्या भँड असा, त्यामुळे खंय जावचे नाही असं माका तरी वाटता. आणि आपल्याक रात्रीच्या वेळेत बॅटरी मारल्यावर पटकन समजतीत. हे तुम्ही दिवसाचा पण करू शकतास. मंडळी जर समजा दिवसाचा वगैरे करूक गेलात ना तर भँड वगैरे काय बांधायची गरज नाही, फक्त खाली एक दगड बांधायचो, कारण काय तर वजनासाठी. आणि जरा लांब रसी ठेवायची, म्हणजे एक 5-6 फूट रसी ठेवलात ना तर तुम्ही काठावरना पण टाकू शकतात, म्हणजे होडीतून टाकूची गरज नाही. आपल्याकडे होडी अवेलेबल असं म्हणून आपण होडीतून टाकला. तर तुमका जर समजा बाय चान्स काटावरनं टाकूचे असतील तर तसा पण तुम्ही करू शकतास. त्यांना काय होत, तुमचो वेळ पण वाचात, एनर्जी पण कमी म्हणजे वेस्ट होऊची नाही जास्त आणि तुमका खेकडे पण मिळतील. तर चला आपली आता ही जी ट्रिक असा ना ती आजमावून बघूया, आपल्याक काय मिळतं तर आपल्याक नंतरच समजतलं. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आता मी पटापट सगळे टाकून घेते, एकटो असल्या कारणान पटापट हलवते, काळोख होऊच्या आधी मी घरी निघते. चला तर मंडळी आपण हैना सुरुवात करूया. आपलो पहिलो trap बघा, आपण खाली टाकलेलो असा आणि पाण्यात गेलो आणि या भेंड जा असा ता वरती रावताला, ता तुम्ही बघू शकता. तर असेच आपल्याक हे 8 trap केलेले असत जाळ्याचे. तर जेवढे आपल्या जातीत म्हणजे जेवढ्या जेवढ्या अंतरावर आपल्याक टाकूक पॉसिबल होत तेवढ्या अंतरावरती आपण टाकूया. ते जरा लांब लांब टाकल्यावरती बरा होईत असं माका वाटता. तर बघूया. तर आता या साईडला आपला घरी जावचो मार्ग असा, आपल्या त्या साईडला जावचा म्हणजे नदीचो जो मार्ग असा बाहेर पडता त्या साईडला जावचा. तर पहिलो trap तो बघा, बघू शकतास तुम्ही, <clears throat> भेंड तर दिसता त्याचा. तर चला पटापट टाकून घेते मी आता. दुसरो trap गेलो, असेच सरळ सरळ टाकून घेते मी. चला मंडळी बघू शकता शेवटचो trap मी नदीत टाकलोय, आपल्या मोठ्या नदीत. थंय पण अनुभव घेऊया आपण आणि बाकीच्या आतमध्ये असत. तर मंडळी आता आपल्या थोड्या वेळाने येवचा असा, थोड्या वेळाने म्हणजे काळोख पडल्यानंतर येवचा असा, बॅटरी वगैरे घेऊन सोबत कोणतरी सौरभ किंवा शुभम, निलेश कोणाक तरी एकाक घेतलंय आणि मी trap उचलू घेतलंय. तर चला तर मंडळी आता नंतरच भेटूया, व्हिडिओ कंटिन्यू बघा. ते आपल्या त्या पाजरेसून परत घराक जावचा, इकडनं आपण जाऊ शकतो पण तो लॉंग रूट होतलो. आपण ह्याच साईडने ज्या साईडने इलो त्याच साईडने जाऊया. आणि टीप वगैरे हे सगळे गोष्टी असतात ते मी होडीतच ठेवतलंय, कारण परत आपल्याक येवचा असा, समजा खेकडो वगैरे मिळालो तर आपल्याक त्या टिपात टाकूक मिळत. चला तर मग. तर मंडळी माझ्यासोबत शुभम हा, बघू शकतास तुम्ही. आणि काळोख पडलो पूर्ण, जवळजवळ अर्धो तास झालो, अर्धो तास वरती होऊन गेलो. आणि मगाचा टीप मी हयच ठेवलंय, बरणी तरी कमी झालेली आहे. आणि चला तर मग आपल्याक ते trap उचलूक जाऊचे असत. कपडाक बॅटरी बांधलंय मी. चला तर मंडळी बघू शकतास आम्ही आता पहिल्या ट्रॅपच्या थंय इलो आपल्या जाळ्याच्या.
ऐस वगैरे खाऊन जातील म्हणून जरा मी लवकर इलय. आणि ते जरी मिळाले, हो बघा हया समोर, हे बघ मंडळी, हो बघा पहिलो trap आपलो फेल गेलो हा. ह्याच्यात आईस कमी होता. बघूया आता पुढे. परत त्या ठिकाणी मी टाकून ठेवलंय.
धावत धावत.
तर मंडळी दुसऱ्या trapच्या थंय इलो आम्ही आणि आता बघूया उचलून काय मिळतं आपल्याक. पहिलो तर फेल गेलो हा. बघू शकतास मंडळी, एक कुर्ली तर इली हा, तिका एकच नाही, दोन्ही पण डेंगे असत. शुभम काढून घेते थांब तिका.
पहिले.
मंडळी बघू शकतास, ही बघा, ही एक मीडियम साईजची कुर्ली आपल्याक मिळाली आहे. चला तरी एका ठेवूया आणि परत आपलो पिंजरो टाकून ठेवूया. होतो तसो पिंजरो म्हणजे आपलो होममेड trap. मंडळी हा भँड टाकलंय.
मध्ये आतमध्ये काय सरळ.
हा नाही सरळ चल. ही बघा, ही एक मीडियम साईजची हा कुर्ली आपल्याक मिळाली आहे. तर मंडळी अजून जरा थोडा वेळ गेलो असतो तर आपल्याक अजून काहीतरी मिळाला असता. अजून एक दोन तरी इले असते त्या trapला. जरा पुढे घे होया दिसता पॅन्ट, अकडे घे जरा. मंडळी पहिलं उचलून घेतोय मी आणि नंतर तुमका दाखवतोय पटाकन.
असं.
तर मंडळी ही बघा दुसरी कुर्ली इली आपल्या trapला. ही बघा एक कुर्ली तर होया, दुसरी कुर्ली आपल्या trapमध्ये इलेली असा आणि तिका एक डेंगो असा. आणि बघूया आजूबाजूक खंय असा काय, हिका पण मी काढून घेते. चला तर मग तर मंडळी तिसरो trap होतो आपलो, तिसरो जाळ्याचो trap. आणि त्याच्यात आपलं ही बघा मीडियम साईजचीच हा साधारण, म्हणजे अजून थोडा वेळ जर गेलो असतो ना शुभम तर मिळणार असते ना,
गावली. होय.
शुभम म्हणता मिळणार असते. तर मंडळी 2 ट्रॅपला 3 ट्रॅपला आपल्या 2 खेकडे तर मिळालेच असत. आणि पुढे तर आपले अजून होय होय हे बघ, हेका पण उचलून घेतोय मी आधी, आता घेतलंय तसंच. तर मंडळी ना हेका एक कुर्ली होती, मोठी होती मस्त, आणि मी वर टाकू टाकूकच ती खाली पडली, एकच होती आणि ऐस्ता बाहेरून खायत होती, त्याच्यामुळे आपल्याक ता मिळाली नाही, म्हणजे हवी तशी गुरपाटली नाही. बघू शकतास तुम्ही आता 8 वाजत इलेलो असत आणि आपल्याक 2 तर कुर्ले मिळाले, तिसरी इलेली होती आपल्याक ह्या ट्रॅपमध्ये. काय होता की माका कॅमेरा पकडून ता भँड उचल ना तेवढा पटकन ती हे होत नाही, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम झालो. आणि आता आपलो ह्याच्यात तरी बघूया आपल्या काहीतरी मिळत अशी आशा वाटता. चला तर मग आता उचलून घेतोय मी. तर मंडळी बघू शकता ही बघा ह्याच्यात मिळाली आपल्याक मस्त चांगल्या साईजचो खेकडो हा, म्हणजे त्यातल्या त्यात असा बऱ्यापैकी. आणि हे दोन तर असतच आतमध्ये, हेका पण आता मी काढून घेते. चला बघू शकतास ह्या मी अयस हय असं टाकलेलं आहे, अडकवलेलं आहे नुसता, मग त्या लवकर खाऊन जातील म्हणून मी लवकर इलय. आणि आता 2 कुर्ले आपल्याक मिळाले आणि ही आपल्याक तिसरी कुर्ली मिळाली आहे, म्हणजे आपलं प्लॅनिंग सक्सेसफुली तर झालेलंच आहे मंडळी. चला हिका काढून घेऊया. तर मंडळी बघू शकतास आता मिळालेली कुर्ली, हे बघा हिका मी काढून घेतलंय, हिका पण त्या ह्याच्यातच ठेवते त्या बँड. हां तर मंडळी मी सगळे पिंजरे उचलले, म्हणजे 8 आपले जे trap केलेले होते त्या 8 ट्रॅपमध्ये आपल्या हे बघा अर्ध्या तासात 3 खेकडे तर मिळालेलेच असत. शुभम कसं वाटतं आपण ते trap केले ते?
बरा, नवीन काहीतरी वाटलं.
नवीन काहीतरी म्हणजे मजा येईल ना, सक्सेसफुली होतील ना?
हो. हो.
म्हणजे कसं विषय हा, जर समजा जास्त वेळ जर ठेवला तर ह्याच्यात काहीतरी आपल्याक मिळू शकता नक्कीच. आणि मंडळी आपण आता इलो अर्ध्या तासात, त्यामुळे आपल्या अर्ध्या तासाच्या अवधीत हे बघा हे एवढे मिळाले. जर समजा आपण अर्ध्या अर्ध्या तासान उचलले ना ते trap तर 100% आपल्याक ते खेकडे मिळतले. हे बघा बघू शकतास.
तर मंडळी आता बघू शकतास, आता मी परत एकदा उचलूक गेलोय. म्हणजे येताना एक दोन हे उचललो आम्ही आणि त्याच्यात आमका दोन्ही खेकडे होते ते वरती लागान होते आणि ते पडले, म्हणजे परत पाण्यात पडले. तर आता मी काय परत येऊचंय नाही, कारण मंडळी कसा झाला की आता रात्र पण झालेली आहे आणि दुसरी गोष्ट आपल्या 3 खेकडे तर मिळालेच असत. मी खास खेकड्यासाठी इल्ले नाही, पण खास व्हिडिओ करूसाठी मी म्हणून इल्लो होतं. आणि आता रात्र झाल्यामुळे मी काय परत येऊचं नाही, उद्या सकाळीच येतलं आहे. पण माका 100% वाटता की आता एवढ्या वेळात आप जर समजा आपल्या 3 खेकडे जर मिळतात तर आणि थोड्या वेळान जर येईल ना तर 100% माका कुर्ले मिळतले, खेकडे मिळतले, ह्या माका माहितीच असा. तर मी काय परत येऊचं नाही, सकाळीच येतले, सकाळीच उचलतले. तर फक्त आपण जर समजा आपल्याकडे काय साधन नसला तर अशा प्रकारे पण आपण खेकडे हे धरू शकतो. तर मंडळी तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंटद्वारे सांगा आणि जर ह्यो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर नक्की करा. तर मंडळी भेटूया आपल्या एका नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे काय होईल आपले येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. चला बाय बाय.